कल्पना करा, जर विजेचा पुरवठा हवामार्गे व्हायला लागला तर आपल्या जगाचं रूप किती वेगळं दिसेल. अमेरिकेच्या डिफेन्स एजन्सी डार्पाने आता हे वास्तवात आणून दाखवलं आहे. त्यांनी जवळपास 5 मैल म्हणजेच सुमारे 8 किलोमीटर अंतरावर वायरलेस पॉवर ट्रान्सफर यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. म्हणजेच आता वीज तारांशिवाय ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवता येते. ही तांत्रिक झेप केवळ संशोधनापुरती मर्यादित नाही, तर भविष्याच्या ऊर्जा व्यवस्थेची दिशा बदलणारी आहे. आज आपण मोबाईल, ड्रोन, इलेक्ट्रिक गाड्या, सॅटेलाइट्स आणि बेस कॅम्प्स यांच्यावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहोत. पण त्यांची एक मोठी समस्या म्हणजे चार्जिंग आणि वीज पुरवठा. या तंत्रज्ञानामुळे कल्पना करा, तुमचा मोबाईल किंवा कार कुठेही असो, ती हवेतील ऊर्जेने स्वतःहून चार्ज होईल. तारांची, सॉकेट्सची किंवा ट्रान्सफॉर्मरची गरजच उरणार नाही. डार्पाचा हा प्रयोग भविष्यातील आपत्कालीन परिस्थितीमध्येही क्रांती घडवू शकतो. एखादं दुर्गम गाव, वाळवंटातील सैनिक छावणी किंवा समुद्रावरील जहाज, जिथे आज वीज पोहोचवणं अवघड आहे, तिथेही तंत्रज्ञान वीज पोहोचवू शकेल. आणि त्यासाठी लागेल फक्त हवेतील ऊर्जा प्रेषण प्रणाली. ही कल्पना जरी चमत्कारिक वाटत असली तरी यामागे विज्ञानाची खोल मुळे आहेत. संशोधकांनी मायक्रोवेव्ह किरणांच्या सहाय्याने ऊर्जा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेली. अर्थात या तंत्रज्ञानाचं सुरक्षिततेचं आणि कार्यक्षमतेचं परीक्षण अजून सुरू आहे. पण सुरुवातीचा हा यशस्वी प्रयोग म्हणजे मानवी बुद्धीचं एक अजोड उदाहरण आहे. आजपासून काही दशकांपूर्वी इंटरनेटला पण असंच अशक्य मानलं जायचं. वायरलेस एनर्जीसुद्धा कदाचित आज अशीच भासेल. पण भविष्यात प्रत्येक घर, प्रत्येक वाहन आणि कदाचित प्रत्येक उपकरण हवेतील विजेनेच चालेल यात शंका नाही. भविष्यातलं जग तारविरहित होईल, फक्त इंटरनेटच नव्हे तर ऊर्जासुद्धा.